वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
Breaking news. वळण येथे बिबट्याची दहशत. राहुरी तालुक्यातील वळण येथे बिबट्याचे दर्शन. वळण येथील शेतकरी सूर्यकांत बनकर हे आपल्या शेतात चालू असलेले पाण्याचे मारे बदलण्याकरता गेले असता त्यांना बिबट्या दिसताना आढळला. यावेळी त्यांनी मोठी आरडाओरड केल्यामुळे बिबट्याने तिथून धूम ठोकली. त्यांच्या वस्तीवर मोठ्या प्रमाणात शेळ्या, गायी असल्यामुळे त्या ठिकाणी बिबट्याचा वावर आढळून येतोय. तरी शेतकऱ्यांची सरकार व वन विभागाला त्वरित पिंजरा बसविण्यात यावा अशी मागणी केलेली आहे. या बिबट्याच्या दहशतीमुळे रात्री शेतात जाताना घोळक्याने जावे लागत आहे व विद्यार्थी महिलांमध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालं आहे. याची शासनाने त्वरित वन विभागास पिंजरा बसवण्याची मागणी होत आहे. यावेळी किरण संभाजी आढाव, सूरज बनकर, बबलू खुळे, अभिषेक बनकर, प्रसाद बनकर, शिवप्रसाद कडू, साहिल बनकर, अभिजित बनकर, सतीश बनकर यांनी केलेली आहे. वंदे महाराष्ट्र TV news media प्रतिनिधी परशुराम फुणगे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.